Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हम सब हम सब.
कधी पाहिजे, कधी पाहिजे? हम सब, हम सब. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा.
आमचे अ, राज्य लेवलचे पदाधिकारी ऑलरेडी पंधरा तारखेपासून संपावर आहेत. त्यांचं धरणे आंदोलन आहे आझाद अ, मैदान, मुंबई येथे. पण अ, पाहिजे तसा न्याय मिळालेला नाहीये, त्यामुळे आज आम्ही अ, हा काम बंद.
मागणी काय आपली मुख्य मागणी काय?
आमच्या मागण्या एकूण चौदा मागण्या आहेत. त्यापैकी मुख्य मागण्या म्हणजे आमच्या वेतन त्रुटी आहेत. हा वेतन त्रुटी निवारण समितीने आम्हाला पाहिजे तसा न्याय दिलेला नाहीये. तसंच आमचं पदनाम बदल आहे. अ, त्यानंतर आमचे न- अ, तसंच आमचे अ, जे बदल्या होतात, प्रशासकीय बदल्या, मग तिथं आमच्या वयाचा सुद्धा विचार होत नाही. अगदी म्हातारे जे पन्नास वर्षाच्या वरचे आहेत त्यांच्या पण बदल्या होतात. तर प्रशासकीय बदल्या बंद व्हाव्यात अशी एक आमची मुख्य मागणी आहे. अ, त्यानंतर अ, पद पदनिर्मिती म्हणजे वर्षानुवर्षे जेवढं पद भरलेले आहेत किंवा जेवढी पदनिर्मिती झालेली आहे त- तर तेवढीच आहे. जरी पेशंटचा ओघ वाढलाय किंवा खाटांची संख्या वाढली, पण आमची नर्सेसची संख्या वाढलेली नाहीये, पदमंजुरी तेवढी झालेली नाहीये. तर नवीन पद म्हणजे आकृतीबंधानुसार नवीन आकृतीबंध तयार होऊन पदनिर्मिती व्हावी, ही पण एक आमची महत्वाची मागणी आहे.
बरं, आज जे आंदोलन चालू आहे तुमचं, कुठे कुठे चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये?
अशा अ, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे आमचं. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर, शाखा परभणी, तसेच विविध शाखेमध्ये जसं हिंगोली आहे, अ, संभाजीनगर आहे, नांदेड, जालना, लातूर, सगळीकडे आमचा हा संप पुकारलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर संप आहे.
तर आपल्या
अ, आम्हाला म्हणजे मॅडमकडून, अ, ताईकडून आम्हाला अ, चांगलाच अ, प्रतिसाद मिळणार आहे, कारण त्या आमच्या आहेत. आमच्या मागण्या त्या नक्कीच मान्य करतील आणि त्या नक्कीच आमच्या मागण्यावर विचारपूर्वक निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे. आणि गा- म्हणजे आम्हाला एक कॉन्फिडन्स पण वाटतोय की त्या नक्कीच आमच्या मागण्या मान्य करतील.
बरं, ते-
नाही झालेलं आमचं बोलणं, आम्ही बोललेलं नाही.
संघटना अ, शाखा परभणीचे जिल्हाध्यक्ष बोलते मी, देशपांडे. आता त्याचं आपल्या कदम मॅडमनी बरंच काही सांगितलेलं आहे, पण आपल्याला गणवेश भत्ता मिळालेला नाही. केंद्र शासनाप्रमाणे आपल्याला जो इमर्जन्सी अलाउन्स असतो तो भेटला नाही सात हजार दोनशे. तसंच आपण सगळे जे पाठ्यनिर्देशिका आहेत त्या सुद्धा या संपामध्ये आपल्याशी संलग्नित आहेत, कारण आपल्या इथं पाठ्य निर्देशकाची संख्या एकवीस पाहिजे, ती फक्त दोन आहे. एकोणीस आपली जी संख्या आहे ती कमी आहे. पदभरती व्हायला पाहिजे आपली आणि कंत्राटी पद्धतीने ज्या काही आपल्या स्टाफ भरल्या जातात ती आपल्याला कंत्राटी पद्धत बंद करायची आहे टोटल आणि आपली पदभरती ही सरळ सेवेने घ्यायची आहे. त्या आमच्या सगळ्या मागण्या आहेत.